नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये शशिकांत आता रमाला ॲक्सेप्ट करत नाही आहे घरात येण्यासाठी. मग आता आजी म्हणतात की शशिकांत तू बाजूला हो. मग अक्षय म्हणतो जिथे माझ्या बायकोला स्थान नाही आहे, तिथे जागा नाही आहे, तिथे मी का थांबायचं? मग तर मी माझ्या आईलाही घेऊन जाईल. चल आई, आपणही इथे नाही राहायचं, निघून जायचं. मग शशिकांत म्हणतो की काय खायला घालशील रे? हां, इतका जर तू घेऊन जातोय रुबाबाने, तुला साधं कमवायची अक्कल नाही आहे आणि तिला उपाशी ठेवणार आहेस का? मग आजी म्हणतात की शशिकांत शांत हो, बाजूला हो, मला बोलायचं आहे. आता आजी शशिकांतला बाजूला व्हायला लावतात आणि त्यानंतर अक्षयला म्हणतात की अक्षय, तू चॅलेंज जिंकलास आणि असंही तू आपल्या बिझनेसमध्ये खूप हेल्प केली आहे, तुझ्यामुळे बिझनेस ग्रो झाला होता, मी अजूनही विसरली नाही आहे, त्यामुळे तू घरात यायचंच. मग अक्षय म्हणतो की मी एकटा येणार नाही, जिथे माझ्या बायकोला स्थान नाही आहे तिथे मी येणार नाही, तुम्ही जर माझ्या रमाला ॲक्सेप्ट केलं तरच मी येईल. मग आजी आता रमाला म्हणते की तू सुद्धा आत यायचंस. इकडे रेवा आणि अभि ऑफिसमधून घरी जात असतात तेव्हा आता त्यांना कळतं की घरी काहीतरी चालू आहे. पण रेवाला असं वाटतं की रमाने पुन्हा एकदा काहीतरी गोंधळ घातला असावा आणि मग सर्वजण तिच्यावर रिॲक्ट झाले असतील. तर आता ती अभिला म्हणत असते की अभि बघ ना रे, ती रमा इतकं सगळं तिचं छळ करतात तरी मात्र घरच सोडत नाही. तर अभि म्हणतो की मला पण त्या अक्षयची खूप चीड आली आहे, त्या आजीला ना अक्षयचा खूप पुळका आहे. आता बिझनेसमध्ये पण मी इन्व्हॉल्व झाले ना, सारखं मला त्या अक्षयचं ऐकवते, अक्षय होता तेव्हा असं, अक्षय होता तेव्हा तसं, मला काही इम्प्रूव्हमेंट करूनच देत नाही आहे. मला ना खूप राग येतो आजीचा, एक तर एवढं वय झालं आहे, तिने शांत बसायचं ना. मग त्या दोघांचं बोलणं चालू असतं. तर इकडे आता आजी म्हणतात की तुला तुझ्या बायकोला ह्या घरामध्ये घ्यायचे ना, थांब एक मिनटं. मग आजी तांदळाने भरलेला कलश घेऊन येतात आणि म्हणतात की रमा, हा कलश ओलांडून तो आतमध्ये यायचंच. आता मात्र घरातील सर्वजण खूप खूप खुश होतात. तर आता आजी अजून अक्षयला म्हणतात की अक्षय, केलं तुझ्या बायकोला ॲक्सेप्ट, तुम्ही दोघांनी याच घरामध्ये राहायचं. आणि घरच्यांना म्हणतात की यांना कोणी नोकरसारखं वागवायचं नाही, बस झाला पोरखेळ, आता यांना घरामध्ये मुलगा आणि सून असं स्थान द्यायचं आणि व्यवस्थित सर्वांनी मिळून राहायचं. मला आता ह्या गोष्टींचा खूप त्रास होतोय की आपण आपल्याच नातवाला नोकर म्हणून वागवतोय. आता सीमा, आनंद भाऊजी, जान्हवी सर्वच जण खूप खुश होतात आणि आनंदाने त्यांचं स्वागताला तयार होतात. पण आता लगेचच त्यांची एंट्री होणारच असते. तितक्या शशिकांत म्हणतो की काय करतेस तू आई? मग आजी म्हणतात की तू जरा शांत बस, खूप दिवसापासून ते सहन करत आहेत, आता त्यांना आपण माफ करायला हवं आहे. त्यांनी असंही चॅलेंज पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं आव्हान पूर्ण झालं आहे, तर मग आपण त्यांच्यावर राग धरणं चुकीचं आहे. तर मग इकडे रेवा आणि अभि म्हणतात की हा काय गोंधळ चालला आहे घरामध्ये, रेवाने नक्की रमाने काय केलं आहे का, इकडे रमाचं कौतुक चालू आहे. तितक्यातच आता जान्हवी म्हणते की थांबा एक मिनिट, अक्षय भाऊजी आणि रमा थांबा. मग आता सर्वजण विचारू लागतात की काय झालं आहे. तर जान्हवी म्हणते की आम्ही ढोल ताशांचा गजर बोलवला आहे, ढोल ताशांच्या गजरामध्ये रमा आणि अक्षयचं स्वागत व्हायला हवं आहे. मग ते आनंद भाऊजींना म्हणते की अहो, येतोय ना ढोल ताशा? मग आनंद भाऊजी म्हणतात की अहो, थोडा वेळ वाट बघूयात का आपण, ते येतच असतील. मला ना नाचायचं आहे, म्हणजे हे स्वागत आहे ना एकदम छान व्हायला पाहिजे. आपला हा कार्यक्रम खूप दिवसानंतरच होतोय ना, त्यामुळे मला जरा जल्लोषात साजरा करायचा आहे. मग ढोल ताशांचा गजर तितक्यातच येतो आणि मग ते वाजवू लागतात. तर आनंद, अक्षय सर्वजण नाचू लागतात आणि आनंद व्यक्त करत असतात. पण मात्र ह्या दोघांना एकत्र पाहून इकडे रेवा आणि अभिला खूप जळण होत असते. आनंद आता रमाला, आजीला, सीमाला सर्वांना खेचत असतो नाचण्यासाठी आणि खूप ते एन्जॉय करत आहेत, नाचत आहेत. आता सीमा त्यांना ओवाळायला ताट घेऊन येते. अक्षय आणि रमाचं ते औक्षण करते आणि रमाला म्हणते की तू आता नाव घ्यायचंच, त्याच्याशिवाय आतमध्ये यायचं नाही. रमा खूप छान पद्धतीने अक्षयचं नावसुद्धा घेते. सर्वांना ते खूप आवडतंसुद्धा. आता सर्वजणांची घरात एंट्री होते आणि मग शशिकांत एकटाच विचार करत बसतो. शशिकांत म्हणतो की माझ्याशी पंगा घेतोस का अक्षय, बघ आता मी काय करतो. तितक्यातच रेवाला खूप जळण होते तो कलश पाहून. ती त्या कलशवर पाय देऊन आतमध्ये जाते. तिच्या मागोमाग अभिही जातो. मात्र शशिकांत त्या दोघांना काहीही म्हणत नसतो. इकडे शशिकांतला खूप टेन्शन आलेलं आहे की आईने यांना माफ केलं आणि घरामध्ये घेतलं. ज्याने माझी पोलीस कंप्लेंट केली त्यालाच आजीने माफ केलं. बघून घेईल मी आता. आणि तो विचार करतच बसलेला असतो. तितक्यातच तिथे आजी येतात आणि म्हणतात की काय झालंय तुला? अरे वाघाला शिकार करायची असली ना की वाघसुद्धा झेप घेण्या अगोदर चार पावलं मागे जातो. तू काहीतरी विसरतोय शशिकांत. तू जितका छळ करशील ना अक्षयचा तितका तो त्याच्या बायकोबरोबरचं नातं घट्ट करत जाईल. एक लक्षात घे तू. तू जर आपण दोघांनी गोडीने जर घेतलं ना तर आपला प्लॅन सक्सेस होईल. तू जरा शांततेत घे. माझ्या डोक्यामध्ये वेगळा प्लॅन चालू आहे. तुला काय वाटलं मी खरोखर खरोखर त्या रमाला माफ केलं का? नाही शशिकांत, तू मला समजून घे, तुला कळेल माझा प्लॅन काय आहे तो. इकडे रेवा खूप टेन्शनमध्ये असते. ती खूपच स्वतःचा संताप व्यक्त करत आहे अभिसमोर. मग अभि तिला म्हणतो की अगं रेवा शांत बस, काय करते तू, इतकं चिडायला काय झाले? रेवा म्हणते खूप इतके दिवसापासून मी हेच ऐकत आले की मी मुकदमांची सून नाही आहे, हे घर माझं नाही आहे, मी आवारासारखी इथे राहते. सर्वांनी माझा छळ केला, मात्र मी ह्या घरातून गेली नाही. पण आता रमा अक्षयला आजीने ॲक्सेप्ट केलं म्हटल्यावर मलासुद्धा ह्या घरामधून जावं लागेल. अभि काय करू मी? तर अभि म्हणतो की मलाही टेन्शन आले, कारण आता अक्षय आलाय म्हटल्यावर आजी मला त्या बिझनेसमधून बाहेर काढेल. जे मला हवं नव्हतं तेच होणार आहे. काय करायचं रेवा? तर रेवा म्हणते की तुझी गोष्ट ठीक आहे, तू मुकादमांचा एक हिस्सा आहे, पण माझं काय, मी तर बेवारस आहे ना, तू मला साथ देशील का? अभि म्हणतो काळजी करू नको, मी तुला साथ देईल. तर मग पुढे आता आनंद भाऊजी, सीमा सर्वांनीच खूप छान प्रकारे त्यांची रूम सजवलेली असते अक्षय रमाची. आणि मग ते म्हणतात की आपण त्यांना इथे बोलूया आणि सरप्राईज देऊया. त्यानंतर आनंद भाऊजी रमा आणि अक्षयला त्या रूममध्ये बोलवतात. ते रूम पाहून खूप खुश होतात, त्यांना खूप आश्चर्य होतं. त्यांना हे सरप्राईज दिलेलं असतं. सर्वजण त्यांचं अभिनंदनसुद्धा करतात. त्यानंतर आता सीमा खूप कौतुक करत असते रमाचं आणि म्हणते की फायनली तुम्ही आजीचं मन जिंकलं, जे मला नाही जमलं ते तुम्ही खूप लवकर करून दाखवलं. मग आता रमा सीमाला मिठी मारते आणि म्हणते की सीमा, खरंच तू शांत बसली पण तू सर्वांचं मन जिंकते. मलाही हेच हवं होतं. आता मी खुश राहील आणि तुम्हीसुद्धा. मग आता आजी रमाला म्हणते की रमा, असं समजू नकोस की तू माझं मन जिंकलेस. आत्तापासून तुझी खरी परीक्षा चालू झाली आहे. येणाऱ्या काळाला तयार राहा, असं म्हणून त्यांनी एक प्रकारे रमाला चॅलेंज केलेलं आहे. तर रमा इथे खूप काळजी करत आहे. रमाला पुन्हा एकदा प्रेशर आलेलं आहे की मग मला आता पुन्हा एकदा चॅलेंज पूर्ण करावं लागणार आहे. मला तर असं वाटलं होतं की आजीने मला ॲक्सेप्ट केले. आता रमाला कुठेतरी हे जाणवलं आहे की आजी हे जाणून बुजून करताय. आजींच्या मनामध्ये अजूनही माझ्याबद्दल राग आहेच. तर आता अक्षय म्हणतो की घरामध्ये पूजा ठेवली आजीने, पण रमा तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नाही आहे का? मग मला नंबर दे त्या सोनाराचा, तिथे जाऊन मी तुझी पोत तरी सोडवून आणतो. पण तिथे गेल्यावर अक्षयला कळतं की ते एक मुलगी आणि ते मंगळसूत्र घेऊन गेली. आता ही मुलगी कोण असणार? अक्षय याचा तपास घेणार आहे. तर पुढे आता जान्हवी आणि आनंद बोलत असतात. तर जान्हवी आनंदला सांगते की मला ना असं वाटते रमा प्रेग्नंट आहे, कारण मी अक्षय आणि रमाचं बोलणे ऐकले. अक्षय रमाला म्हणत होता की यापुढे तू काळजी करायची जास्त दगदग करू नकोस, नाहीतर तुला ताण होईल. याचा अर्थ काय रे आनंद? मला तर नक्की वाटतं की अक्षय आणि रमा यांच्यामध्ये काहीतरी चाललं आहे. रमा प्रेग्नंट आहे आणि हे अक्षय तिला सांगू देत नाही आहे घरच्यांना. पण आपण ही गोष्ट सर्वांना सांगायची का? आता आनंद भाऊजी आणि जान्हवी रमा प्रेग्नंट असण्याचं घरातल्यांना सांगणार आहे. तर प्रेक्षकांना असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. अक्षयला रमा ही गोष्ट सांगणार आहे की आजीच्या मनामध्ये काहीतरी चाललं आहे. तर मग अक्षय आणि रमा ह्या गोष्टीवर कशी मात करणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. प्रेक्षकांनो, पाहत राहा मुरंबा आणि अशाच अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.